आताची सर्वात महत्त्वाची बातमी, उद्या दुपारी आचारसंहिता लागणार. उद्या दुपारी 3 वाजता निवडणूक आयोगाची बैठक होणार आहे, म्हणजे पत्रकार परिषद होणार आहे आणि तेव्हापासूनच आचारसंहिता लागू होणार आणि तेव्हाच लोकसभा निवडणुकीची घोषणा ते करणार आहेत. म्हणजे आपल्याला त्याच दिवशी तारीखसुद्धा कळणार. एका बाजूला उद्या निवडणूक आयोग तारीख जाहीर करणार आणि एका बाजूला अजून जागा वाटपाचा कार्यक्रम चालूच आहे. कालच BJPनं 20 जणांची नावे यादी जाहीर केली आणि महाविकास आघाडीने अजून एकही नाव यादी जाहीर केलेली नाही. आता महाविकास आघाडीला जसं काय होणं कसं पण जागा वाटपेचा कार्यक्रम जो भंडारा आहे तो लवकरात लवकर द्यावाच लागणार आहे. फार वेळ झालेला आहे. आता 2019मध्ये टप्प्यांमध्ये निवडणूक झाली होती, त्यामुळे यावेळेससुद्धा 6 ते 7 टप्प्यांमध्ये ही निवडणूक होऊ शकते असा अंदाज बांधला जातोय. आता महाराष्ट्राचं सांगत झालं तर एप्रिलच्या शेवटच्या 2 आठवड्यामध्ये मतदान होऊ शकतं असा अंदाज बांधला जातोय. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये BJPचं जवळपास 80% यादी जाहीर झालेली, जे आपण जागा वाटप म्हणतोय ते 80% पूर्ण झालेलं दिसतंय. पण महाविकास आघाडीचं एकही यादी जाहीर झालेली नाही. आज त्यांची महत्त्वाची बैठकसुद्धा आहे. आता उद्या निवडणूक आयोगाची उद्या पत्रकार परिषद आहे, त्यामुळे आज त्यांना जाहीर करणं जी यादी आज किंवा उद्यामध्येच ते फार गरजेचं आहे. आता पक्षाचं नाव, चिन्ह हे कार्यक्रम झाल्यानंतर आता सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम सुपारी फोडण्याचा कार्यक्रम, तो म्हणजे जागा वाटप, ती यादी ती जाहीर करण्याची वेळ आलेली आहे. आता BJPनं तर केली, जसं सांगितलं मी तुम्हाला, BJPनं तर केलेलीच आहे, ती यादीसुद्धा तुम्ही पाहू शकता. आता BJPनं काल 20 जणांची यादी जाहीर केली होती, त्यापैकी 13 जणांना परत तिकीट देण्यात आलं आणि 7 जणांचे म्हणजे नवीन चेहरे, तर त्यांनी बिलकुल रिस्क घेतलेली नाही या गोष्टींमध्ये.
मेरे को इस बार रिस्क लेने का ही नहीं है, बिल्कुल रिस्क नहीं लेने का है.
सध्या कोणत्याच पक्षाला, BJP असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, कोणत्याच पक्षाला रिस्क घेणं ते पण महाराष्ट्राच्या अशा राजकारणामध्ये सध्या कोणालाच परवडणार नाही. जर आपण ती यादी नीट वाचली असेल तर 5 महिलांना त्या यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे.